रोजच्या वापरामध्ये आपण कोथिंबीर ही वापरतोच, तर छान अशी हिरवीगार कोथिंबीर आणि ह्या कोथिंबीरमध्ये भरपूर असे विटॅमिन्स असतात, त्यामुळे आपण ही प्रत्येक भाजीमध्ये व्हेज नॉनव्हेजमध्ये आपण हे वापरतोय. तर अशाच प्रकारे मी ह्या कोथिंबीरपासून वड्या बनवणार आहे. तर खास तुमच्यासाठी मी आज वड्या बनवणार आहे. तर छान अशा वड्या चला बनवूया. नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी आज वड्या बनवण्यासाठी एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे. तर छान अशी ही हिरवीगार जुडी मी स्वच्छ अशी धुवून मीठ पाण्यातून धुवून काढून घेतलेली आहे. तर आता ही आपण बारीक अशी चिरून घ्यायची, ही बघा. तर आता ही बारीक अशी चिरून घेऊया. तर आता ती ही चिरून मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण 4-5 मिरच्या घेऊया, लसणाच्या पाकळ्या 10 आणि आल्याचे 2-3 तुकडे घेतलेत. तर खलबत्त्यामध्येच टेचून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता मी हे टेचून घेतलंय. आता ही कोथिंबीरमध्ये आपण घालणार आहोत. तर आता यामध्ये 1 चमचा मी पांढरे तीळ घालते, 1 चमचा ओवा हातावर क्रश करून घालते. आता याच्यामध्ये जिरा पावडर 1 चमचा घालायची, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तर हे पूर्ण घातलं की त्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर बेसन आपल्याला लागेल तेवढं तसं घालायचं आहे, एकदमच घालायचं नाही. तर जेवढं बेसन घालू त्याच्या निम्मे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर आता हे मी घातलं आहे, तर जर लागलं तर मी पुन्हा घालणार आहे त्यामध्ये. तर आता हे हाताने असं दाबून चुरून घ्यायचं, म्हणजे असं कोथिंबीर आणि पीठ हे पूर्ण एकजीव होऊन जातं. आता त्यामध्ये मी 1 चमचा हिंग घालते, हिंगामुळे छान अशी टेस्ट येते. तर आता हे बघा, जर लागेल तर आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे थोडंसं. तर आधी आपण असं हाताने खूप चुरून घ्यायचं, म्हणजे आता एकजीव झालंय, पूर्ण एकजीव झालंय बघा. तर ज्या पद्धतीने गोळा होईल अशा पद्धतीने आपल्याला पीठ वापरायचं आहे. त्यामध्ये आता तेल घातलंय. आता हा गोळा थोडा लांबट 2-3 गोळे होतील असं मी पीठ केलंय. तर असं लांबट असं गोळा करायचा. एका प्लेटला तेल लावून त्यावर ते गोळे ठेवून द्यायचे. आता कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये ही प्लेट ठेवून द्यायची. तर मी 10 मिनिटे ही याला शिजवून घेतलं आहे. आता ते काढून फ्रीजमध्ये ठेवते. अर्धा तासानंतर हे काढून थंड झाले की हे कापायचे. तर याच्या वड्या कापायला थंड होऊन द्यायचं, कारण थंड झालं की याचे तुकडे पडत नाहीत. नाहीतर आपण गरम गरम कापायला घेतले तर त्याचे तुकडे पडतात, म्हणून थंड करून द्यायचं. तर हे बघा, याच्या आता मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं, आता तेलसुद्धा गरम झाले. आता त्यावर आपण हे तळून घेऊया. तर खरपूस अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत कुरकुरीत अशी खमंग वडी. तुम्ही अजून या चॅनलवर नवीन असाल आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी नवीन नवीन टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर छान अशी ही वडी आपण तळून घेतलेली आहे. आता ही काढून घेऊया. आता दुसरीसुद्धा अशाच पद्धतीने तळूया. तर ही सुद्धा छान अशी कुरकुरीत तळून घ्यायची. तर ही बघा, ही पण छान अशी कुरकुरीत अशी मी तळून घेतलेली आहे. आता ही पण काढून घेतले. तर तुम्ही पाहू शकता छान अशी कुरकुरीत आणि खमंग कोथिंबीर वडी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.